श्री क्षेत्र वडगाव तनपुरे. गावरान खा, ऑर्गॅनिक खा, विकताहार विहार नेमिद्र्याचे सार. आमचे परममित्र प्र परमस्नेही एक वारकरी संप्रदायामध्ये जे अग्रेसर असणारे आमचे संगीतरत्न संपतजी महाराज जत्ती यांच्या निवासस्थानी गोड असा योग आज लाभलेला आहे. हे पहा लिंबू कसं आहे, इतकं मोठं लिंबू आणि ऑर्गॅनिक पद्धतीने पिकवलेलं हे लिंबू आणि गोड असे आपल्याला ज्याच्यामुळे कॅल्शियम भेटतं असं शेवगा, शेवग्याचे हे असे अप्रतिम झाडे महाराजांनी लावलेले आहेत. आणि निश्चितच आपलं जर शरीर निरोगी ठेवायचं असेल तर त्यासाठी आपल्याला काय ऑर्गॅनिक खावं लागेल, गावरान खावं लागेल. आणि अशा विषमुक्त सर्वच फळे असतील, आंबा, केळी, शेवगा, लिंबू, अंजीर. कुठे अंजीर कुठे? वा, अंजीर असं सर्व ऑर्गॅनिक आपल्याला खायचं असेल तर अशा घरच्या गोमातेचं शेणखतापासून बनवलेले हे संपूर्ण हे फळबाग आणि असं जर खाल्लं तर निश्चित आपलं आरोग्य निरोगी राहणार आहे. आणि त्यांच्या सल्ल्या सल्ल्या सल्ल्याने आपलं निश्चितच जीवन यशस्वी होईल. आणि असं ऑर्गॅनिक खात चला, असे आमचे संपत महाराज जत्ती यांनी गोड असं आपल्या निवासस्थानी आपल्या परिसरामध्ये एक संकेत त्यांनी खऱ्या अर्थाने दिलेला आहे. संबंधित लोकांनी असंच आपल्या परिसरामध्ये झाडे लावणे काळाची गरज आहे, कारण आपला पर्यावरण वाचवायचं असेल, आपल्याला जर शुद्ध हवा लागत असेल तर आपल्याला अशीच आपल्या परिसरामध्ये निश्चितच झाडे लावल्यानंतर निश्चित आपला फायदा होणार आहे, कारण ते आपल्याला फळेही देणार आहे, सावली देणार आहे, ऑक्सिजन देणार आहे. असं हे बहुमूल्य असला असणार हे वृक्ष, कारण संतांनी सांगितले वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. हे वृक्ष आपले सोयरे असतात आणि सोयऱ्यांचं संबंधित लोकांनी सर्वांनी असं संगोपन केलं पाहिजे. पहा ना, आता त्यांनी झाडे लावून किती संगोपन केलं आहे. आणि खऱ्या अर्थानं प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्रीचा हात असतो आणि त्या न्यायानं त्यांच्या धर्मपत्नी सौभाग्यवती सुजाताताई यांचंही खूप मोलाचं योगदान त्यांना लाभत असतं. आणि असंच योगदान त्यांच्या हातून खऱ्या खऱ्या अर्थाने साधू संतांची सेवा घडत असतेच, पण आपल्या वारकऱ्यांचीही सेवा त्यांच्या हातून नित्यनियमाने घड घडत असते. आमचे बाळासाहेब महाराज पटाडे असतील, आम्हाला असेच वेळोवेळी त्यांची साथ लाभत असते आणि असाच आशीर्वाद त्यांनी आमच्या पाठीशी कायम ठेवावा अशी Kuldhranची अस्मिता जगदंबा माता चरणी, श्री भैरवनाथ चरणी, ब्रह्मचैतन्य आत्मारामगिरी बाबा चरणी प्रार्थना. रामकृष्ण हरी.